कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आपण हा कार्यक्रम खूप भारी करायचा हो ना? सगळे खूप आनंदी जाणार हो ना? सगळ्यांनी खूप मजा मस्ती करायची मिळून, फक्त टेन्शन द्यायचं वाऱ्यावर सोडून हो ना? जात मग गणपती बाप्पा. अरे हो नाही, मोरया गणपती बाप्पा. ये! बरं मामा, पुढचं काय प्लॅनिंग आहे?
ओ भांजे, अहो मी फक्त बघण्याच्या कार्यक्रमाचा प्लॅन केलता. ही सुपारी बिपारी मला काय कळत नाही.
मामा, अगं तुमचा सुपारीचा कार्यक्रम झाला होता का?
हो छोटे सरकार, झाला होता ना, पण यांच्या लक्षात राहील तर खरं ना. अहो तुम्हाला सांगते, तुमचे मामा ना नुसते बसून होते कार्यक्रमात.
भांजे, आता तुमची मोमा समोर असल्यावर मी काय करणार सांगा बरं.
आ- अहो
होय दीपना मामा, तुझा कार्यक्रम लक्षात नाही, मुमा कशी दिसत होती हे तुझ्या लक्षात आहे बर का? आ, आ, आ.
<laughs> ते ते महत्वाचं नाही आता. आता करायचं काय?
अरे असं काय करताय? आम्ही आहे की. काय विनायकराव?
हा, चिक्कार लग्न लावलीत आम्ही, आम्हाला सगळं माहितीये.
हा?
अमोल, आणि मला पण थोडं थोडं माहितीये बर का. म्हणजे ना दोन्ही घरच्या नातेवाईकांची संमती असेल ना तरच सुपारी फुटते.
अरे अमोल, मुलीचं लग्न म्हणजे आईबाप थोडे हळवे होतात त्या दिवशी, त्यांचं आयुष्यभराचं स्वप्न असतंय.
पण आपली मुलगी कुठं घर सोडून जाणार आहे हो?
अरे आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत. पूर्वी माणसं स्वतःच्या मुलीचं लग्न करून दिलं ना तर तिच्या घरी सुद्धा जायचे नाहीत. म्हणायचे त्या घरी दिली ना आता त्याच घरची झाली.
Okay okay.
बरं bapu, आपण तयारी काय करायची पण?
हो, तयारीला काय आपल्याला आपल्याला लागणार खाऊची पानं, सुपारी आणि मानपानासाठी टॉवेल, आणखीन काय लागते तेव्हा?
आज सुपारी आणि रोज एक लग्नाचा कार्यक्रम करायचा, म्हणजे मा आणि बाबाचं लग्न पूर्ण होणार ना.
नुसतं करायचं नाही, जल्लोषात करायचं.
येस दीपे मामा, तू bapu ने सांगितलं सामान घेऊन ये आधी, बाकीची सगळी तयारी आम्ही करतो ना.
बर मोना चल
चला.
आणि रुपाली, तू हळदी कुंकाच्या ताटाचं बघ. स्वप्नील, तू सुपारीचा सामान वरती काय ते घेऊन ये जा. हा जा, जा, आहे की नाही? आणि अमोलराव, तुम्ही मस्तपैकी तयार होऊन या ना.
हम्म.
हा, घरात कार्यक्रम आहे.
हा, तेच लक्षात आहे नाही येतो.
अरे हळू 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 बेटा.
हळू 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 हळू.
बापू, आजोबा,
<laughs> काय?
कसं दिसतोय मी?
अरे वा, एकदम मस्त दिसतोयस.
द्या bapu आजोबा, मी मदत करतो तुम्हाला.
अरे नको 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 बाळा, सतरंजी तर टाकायची ती करतो ना आम्ही. तू बस बरं निवांत.
bapu, अहो मी बसून कंटाळून गेलो.
अरे अमोल, आम्ही करतो हे, कारण तुला तुझ्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल.
आजोबा मी ठीक आहे, काही नाही होणार मला.
अरे तू ठीक आहे ते माहिती आहे आम्हाला बाळा, पण तुझी तब्येत चांगली होण्यासाठी आराम करणं गरजेचं आहे का नाही?
bapu, अहो मामाच्या मा आणि बाबाचं लग्न खूप एन्जॉय करायचे, कारण ते खूप स्पेशल आहे ना.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही बसा खाली, मी सांगतो.
अरे बर बर
बसा.
बर बाबा.
बसलो. हा
आजोबा मला सांगा, तुमचं लग्न बापाने बघितले का?
हम्म.
हा अरे
अरे ते कसं बघल, ते नंतर जन्मला होता ना.
बरं bapu, तुमचं लग्न माने बघितले का?
हम्म. अरे देवा, अरे तुझ्याशी काय बोलायचं तेच कळत नाही बाबा.
बरं ठीक आहे, पण मी माझ्या मा आणि बाबाचं लग्न बघतोय. आहे का नाही मग स्पेशल आहे का नाही?
हो रे, स्पेशल आहे.
अमोल, तू काय बोलशील नाही, याचा काय पत्ता लागणार नाही बाबा.
अमोल बाळा, आम्हाला कळतंय तुला लग्नात लई मज्जा करायची आहे, पण त्याच्यासाठी तब्येत पण चांगली राहिली पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे का नाही?
हा, आणि मग त्यासाठी यायच्या वेळी केमो घेणं, आराम करणं आणि सगळ्यात महत्वाचं अशी धावपळीची कामं न करणं हे महत्वाचं आहे.
हो, तसंही माझ्या मा आणि बाबाला खूप टेन्शन असतं ना.
अमोल बाळा, तुझ्या सर्जरीचा पण त्यांना विचार करायचा आहे का नाही? त्यात हे लग्नाचं काढलंय, मग ह्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे का नाही त्यांनी?
bapu आजोबा सॉरी, मी आता मा आणि बाबाला त्रास होईल असं काही करणार नाही.
शाबास. हा, तू आता इथं शांत बस आणि बघ, आम्ही सगळं आवरतो. हा,
आ?
चला.
bapu आजोबा, मला माहितीये की मी या आजारातून वाचणार नाहीये, म्हणून तर आता खूप एन्जॉय करायचंय मला.
रुपाली, ताट बघ व्यवस्थित, ताटात काही राहायला नको.
नाही, मी घेतले सगळं व्यवस्थित. पण मला एक सांगा, आपण एवढी सगळी तयारी करतोय, पण खरंच भाऊजी आणि अपर्णा तयार आहेत का लग्नासाठी?
रुपाली, आता तुला हा प्रश्न का पडला या ठिकाणी?
अहो तुम्ही बघितलं नाही का खाली ते दोघं किती आडेवेडे घेत होते लग्नासाठी?
अगं त्यांची मानसिक अवस्था समजून घे रुपाली. अमोल आजारी आहे आणि त्याच्याबद्दल रोज नवीन नवीन गोष्टी समजतायत आणि तू ना.
अहो हे काय त्या दोघांबरोबरच होते का? आपण पण आहोतच ना.
आणि आपणच जर असं नाराज राहिलो तर अमोलचं काय होईल?
ते आई बाबा आहेत अमोलचे, कणभर का होईना आपल्यापेक्षा जास्त फरक त्यांना पडतो अमोलच्या गोष्टींचा.
मग आपण एवढा आटापिटा का करतोय? आपण पण तोंड पाडून फिरायला हवं ना घरातनं.
असं बोलणार असशील ना तर चर्चा न केलेलीच बरी.
तुम्हाला ना घरातल्या सगळ्यांना समजून घ्यायचं, पण अमोलला काय वाटतं हे मात्र समजून घ्यायचं नाही. हा, अहो आपण आणि भाऊजींचं लग्न व्हावं ही अमोलची इच्छा चुकीची आहे का?
असं कुठं बोललो मी?
मग तुम्ही ना त्यांची बाजू घेणं बंद करा आता, आणि त्यांना जमलं तर समजावा की हे लग्न अमोलला जसं पाहिजे ना तसंच होईल.
तू भडकतेस का रुपाली?
तुम्हाला ना नेहमी माझंच भडकणं दिसतं, पण अमोलचं म्हणणं टाळून स्वतःच्या मनाप्रमाणे वागणारी ही लोक नाही दिसत तुम्हाला. जाते मी खाली, या.
आता या लग्नावरून घरात वाद व्हायला नको म्हणजे झालं.
मा बाबा, कसले भारी दिसताय तुम्ही दोघं.
विनायकराव या इकडं.
अमोल, करायची का सुरुवात बाळा आता?
हो मोठी मा.
अर्जुन, अपर्णा, तुमच्या लग्नाचे विधी असे व्यवस्थित होताना बघतोय ना, मनापासून आनंद वाटतो बघ.
दादा thank you, पण आम्हाला दोघांना तुमच्या सगळ्यांशी काहीतरी बोलायचं.
काय झालं अर्जा?
अहो.
बाबा, आम्ही दोघांनी असं ठरवलंय की हे लग्न आपण उद्याच उरकून टाकूया.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.